त्याला माहिती कुठं मला भरायचं, तिकडं आई घालू ते.
हे बघा गाया बघा किती शेण केलं आहे गायाने आमच्या.
कसं भरायचं?
बघा किती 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 शेण आहे बघा गायांखाली. बघा पाणी प्यायला टोकऱ्या ठेवल्यात,
चारा घातला.
चारा घातलाय. बघा प्रत्येकीला वाटतंय माझा फोटो काढावा, मला व्हिडिओ द्यायचे. बघा कशा माझ्याकडे बघते
ओय
माणसासारख्या.
टाकी.
हे बघा इकडं आंबे लावायचा कार्यक्रम चालू आहे.
जळेल आंबे कशाला घेती व्हिडिओ?
जळाले आंबा लावे. बदामाची झाडं बघा किती किती झाडं आहे बदामाची बघा, किती छान छान आहे बघा.
पुण्या काय ना घरा पुढे लावायला एखादं.
बघा वरती आहे चिक्कूचं झाड आणि पक्षी खात असतील बदाम, म्हणून झाडाखाली बदामाची झाडं उगलेली आहे. आता इथं आंब्याचं झाड लावून झालंय. आणि इथे एक बघा आपण आंबे खाल्ल्याच्या नंतर कोळी टाकतो ना, ती लावलेली आहे बघा किती छान आलं इथं पण मस्त. इथं चेरीचं झाड होतं, तोडून टाकले, कोणीतरी मोडले त्याला.
याच्याकडे लक्ष ठेव.
हे बघा शर्विल का पण आंब्याचं झाड आहे. बघू शर्विल, वाव किती छान आहे ना, तुझ्या एवढंच आहे ना.
त्याच्या एवढ्याचे त्याच्या एवढ्या. कोई
हा कुई कुई उई.
कोई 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 कोई.
बघा आता ते पण लावायचे आहे ना सात्विक. बघा ते पण झाड लावायचे, शर्विल चाललाय घेऊन.
हम्म.
मस्त आता आमराई होणार आहे तयार.
आंबे होऊन गेला आणि गेला पण.
त्याला पण ना
हा, आम्ही मला खूप आवडतं. आम्ही दोघं का नाही तू कापून घे.
अय्या, आंब्याचं झाड लावायचंय आधीच, मी कापून देणार आणि शर्विल खाणार आहे ना शर्विल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.